नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. दीपवाहिनी परिवारातर्फे तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. श्रीदेवी काळकाई मातेच्या शिमगोत्सवाला खेडवासियांचा आनंद. खेड शहरात शिमगोत्सवानिमित्त ठिकठिकाणी B D J laser light night शोचं आयोजन. रंगोत्सव झाल्यानंतर सीमा सोडवणे विधी करून होणार शिमगोत्सवाची सांगता. पुण्यात टेम्पो ट्रॅव्हलरला भीषण आग, चौघांचा होरपळून मृत्यू. आता पाहूयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील नवसाला पावणारी आणि भक्तांच्या हाकेला धावणारी अशी ख्याती असलेली श्रीदेवी काळकाई मातेच्या शिमगोत्सवाची मोठ्या उत्साहात आणि आनंददायी वातावरणात रेलचेल पाहायला मिळाली. खेड शहरात श्रीदेवी काळकाई मातेचं आगमन झालं होतं. यावेळी काल पालखी सोबत असलेल्या मानकऱ्यांनी आज रंगपंचमीच्या दिवशी श्रीदेवी काळकाई मातेचा रंगोत्सव पार पडल्यानंतर सीमा सोडवणे कार्यक्रम पार पडेल आणि मग शिमगोत्सवाची सांगता होईल अशी माहिती दीपवाहिनीच्या माध्यमातून बोलताना दिली. सोबतच यंदाचा हा शिमगोत्सव दरवर्षीप्रमाणे अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
नमस्कार, सर्व कोकणवासियांना प्रथम शिमगा उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण पाहतोय की आई काळकाईचा ह्या वर्षी देखील साळाबादप्रमाणे हा शिमगा अतिउत्साहात जोमाने चालू झालेला आहे. दिनांक तेरा तारखेपासून ते एकोणीस तारखेपर्यंत हा शिमगा संपन्न होणार आहे. आणि त्याचबरोबर ते आपण पाहतोय की शिमग्याला सुरुवात दिनांक तेरा तारखेपासून जो आईचा होम लागतो सकाळी ठीक चौदा तारखेला सकाळी एक वाजता होम लागला आणि त्यानंतर त्या दिवशी त्याच दिवशी दुपारी दोन वाजता आईची सहाणा भरणे काळकाई मंदिर या ठिकाणी झाली. आणि विशेष म्हणजे आपण पाहतोय की दोन वर्षापासून आपल्याला एक आनंदाची बातमी म्हणजे आई आपल्या आई काळकाई देवीला एक शासकीय मान मानवंदना देखील त्या ठिकाणी दिली जाते. त्याचबरोबर ती पालखी तिथून मग निघते ती सीमेवरती कळबणी या ठिकाणी. आणि त्याच दरवर्षीप्रमाणे कळबणीचा ग्रामदैवत भैरी चालकोबा हा ब त्या तिचा बंधू त्या ठिकाणी त्या त्याची देखील गळाभेट होते. आणि तिथून मग पालखी त्याच दिवशी संध्याकाळी सहा वाजता भरणे शिंदेवाडी या ठिकाणी विश्रांतीसाठी जात असते. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण पाहतोय की भरणे गावाचा विस्तार हा आता वस्ती विस्तार वाढत असल्याकारणानं पालखी घरोघरी न जाता त्या ठिकाणी एका ठिकाणी स्थानापन्न होते आणि त्या ठिकाणी सर्व भक्तजन भाविकजन त्या ठिकाणी येऊन आपल्या आईचं दर्शन घेत असतात, ओट्या भरत असतात. आणि त्या दिवशी सायंकाळी सहा ते सतरा पंधरा तारखेला सकाळी सात वाजेपर्यंत हे शिंदेवाडी या ठिकाणी पालखी आपली विश्रांती करत असते. त्यानंतर ठीक सकाळी सात वाजता दुसऱ्या दिवशी ते दुपारी चार वाजेपर्यंत भरणे गौडवाडी या ठिकाणी आई पा सकाळी पालखी नैवेद्याला जाते आणि त्या ठिकाणी भक्तगण त्या ठिकाणी देखील अगदी त्या साडेपाचप्रमाणे ओटीचा कार्यक्रम करत असतात. त्या त्यानंतर त्याच दिवशी संध्या सायंकाळी चार ते सकाळी सात वाजेपर्यंत भरणे जाधववाडी आणि फागेवाडी या ठिकाणी देखील पाचरी पालखी विश्रांतीला असते. आणि त्यानंतर तिथून विश्रांती झाल्यानंतर सकाळी ठीक सोळा तारखेला सकाळी ठीक भरणा नाका या ठिकाणी पालखी रवाना होते. भरणा नाका विठ्ठल बाजार, त्यानंतर आंबोली रोड काळकाई मंदिर, भरणा नाका ब्रिजवरती ब्रिज ब्रिज खाली आणि त्यानंतर तिथून पालखी पालखी धीरे धीमे धीमे खाली शिव अगदी शिवनेरीनगर या ठिकाणी रवाना होत असते. शिव शिवनेरीनगरला सायंकाळी तीन वाजता पालखी त्या ठिकाणी दाखल झाली. तिथून तीन ते सहा वाजेपर्यंत शिवनेरी नगरमध्ये भाविकांनी देखील असा आईची यथोचित सेवा केली. त्यानंतर ठीक सायंकाळी सहा वाजता सहा वाजता पालखी भरणे घडशीवाडी या ठिकाणी प्रस्थान झाली विश्रांतीसाठी आणि त्या ठिकाणी सायंकाळी सायंकाळी सहा ते सकाळी सात वाजेपर्यंत भरणे घडशीवाडी या ठिकाणी पालखीचा विश्रांतीचा कार्यक्रम झाला. आणि तिथून त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यानंतर सतरा तारखेला दिनांक सतरा तारखेला बाईतवाडी या ठिकाणी पालखी परत पुन्हा रवाना झाली आणि बाईतवाडीकडून पालखी परत पुन्हा सायंकाळी चार ते वस्तीसाठी विश्रांतीसाठी भोडवाडी या ठिकाणी अगदी ज्याप्रमाणे आपला रूट ठरलेला आहे त्याप्रमाणे पालखी तिकडे प्रस्थान होत होत गेली. आणि भोडवाडीनंतर आपण पाहतोय की आज सकाळी ठीक सात वाजता खेड खेडकडे रवाना झाली. मग खेडकडून आपण पाहिलं असेल की भरणे बाईतवाडी, अंगणवाडी, शिगवणवाडी, तिथून खाली मग छत्रपती महाराज शिवाजी महाराज चौकामध्ये, तिथून खाली आली आपण पाहतोय बामण्यांच्या इथे, त्यानंतर शिरके शिर्के वॉचमेकर्स या ठिकाणी, त्याचबरोबर ते खाली आता खाली खाली आता पाहतोय आपण की बरोबर आता आत्ता जवळजवळ साडेपाच वाजलेले आहेत आणि पालखी सीमेवरती आलेली आहे. सालाबादप्रमाणे त्या ठिकाणी देखील पालखी सीमेवरती आलेली आहे आणि त्या ठिकाणी पालखी सहा वाजता बरोबर सीमा सोडवणूक करणार आहे आणि त्या ठिकाणी गुळाची उधळण होऊन भाविक देखील ह्या त्या गुळामध्ये आनंदाने उत्साहात हा सण साजरा करणार आहे. आणि पालखी संपन्न तिथून सीमा सोडवून झाल्यानंतर त्यानंतर पालखी शेट्टे पाटणे यांच्याकडे रवाना होणार आहे. त्या ठिकाणी देखील असा त्या त्या भक्त भाविकजण पालखीची ओटी भरणार आहेत आणि तिथून ओटी भरून झाल्यानंतर पालखी मग परत पुन्हा भरण्या या ठिकाणी भरणेकडे रवाना होणार आहे. तिथं तिथं त्या मारुती मंदिर किंवा मारुती मंदिर तिथून पुढे सरकणार आहे, पोलीस लाईन, नंतर परत तिथून पुढे आपल्या भरण्याकडे दुपारी दोन वाजेपर्यंत उद्या पालखी रवाना होणार आहे. आणि सालाबादप्रमाणे जोपर्यंत आपली आई जोपर्यंत रंग खेळत नाही तोपर्यंत गावाचा शिमगा काही संपूर्ण होत नाही. जेव्हा आई रंग खेळते त्यानंतर आपल्या भरणे गावाचा भरणे गावाची रंगपंचमी साजरी होते. अशा प्रकारे हा जो शिमगा उत्सव आहे तो अगदी अतिउत्साहाने यावर्षी देखील अगदी ज्याप्रमाणे आपण वाट पाहतो त्याप्रमाणे देखील हा उत्साह संपन्न होत आहे. आणि आता जवळजवळ अंतिम टप्प्यामध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि दुपारी त्याची सांगता होणार आहे की आई ज्या आईच्या रंगपंचमी खेळल्यानंतर ह्या शिमगा उत्सवाची आपल्या सांगता होणार आहे. आणि आपल्या ह्या यावर्षी देखील अगदी भक्तजनांनी उत अगदी उत्तम उत्तम प्रकारे शिस्तीमध्ये हा शिमगा संपन्न होत पार पडलेला आहे. अशा प्रकारे परत पुन्हा एकदा ह्या सर्व कोकणवासियांना, शिमगा प्रेमींना आई काळकाईकडून सर्व शिमग्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
याचप्रमाणे खेड शहरातील श्रीदेवी पाथरजाई मातेच्या शिमगोत्सवाची आज सांगता होईल. रंगोत्सव खेळत श्रीदेवी पाथरजाई मातेची पालखी खेड शहरातून परिक्रमा करेल. यावेळी सर्वजण पालखीवरती रंगांची उधळण करत रंगपंचमी साजरी केली जाईल. त्यानंतर खांबतळे येथील शिंपणे विधी पार पडल्यानंतर पालखी राष्ट्रीय मारुती मंदिरासमोर बसवली जाईल. या ठिकाणी पालखीचा डोलारा भरगच्च फुलांनी सजवण्यात आल्यानंतर रात्री आठ वाजता पालखी सीमेवरती नाचवण्याचा कार्यक्रम पार पडेल. सीमा सोडवण्याचा कार्यक्रम संपन्न करून शिमगोत्सवाची सांगता होणार आहे. या पालखी सीमेवरती नाचवण्याच्या कार्यक्रमाचं संपूर्ण लाईव्ह फुटेज आम्ही दीपवाहिनीच्या माध्यमातून तुम्हाला घरबसल्या पाहायला मिळणार आहे आणि ते दाखवणार आहोत. त्यामुळे संध्याकाळी आठ वाजल्यापासून नक्की पहा दीपवाहिनी. काल खेड शहरामध्ये श्रीदेवी काळकाई मातेचं आगमन होणार असल्याने ठिकठिकाणी भव्य दिव्य अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, कोष्टीआळी, वाणीपेठ, निवासा चौक आणि बाजारपेठेत V D J night show, Rotro band तसेच निवासा चौक या ठिकाणी लावणी सम्राज्ञींच्या भव्य अशा कलांचं सादरीकरण, लेझर लाईट नाईट शो आयोजित करण्यात आला होता. त्याचा खेडवासियांनी लाभ घेत मनोरंजनाचा आनंद लुटला आणि यंदाचा शिमगोत्सव अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाल्याचं पाहायला मिळालं. पाहणार आहोत दीपवाहिनीच्या माध्यमातून खेड शहरामध्ये ठिकठिकाणी साजरा झालेला यंदाचा शिमगा उत्सव.
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे. और किने मारी पिचकारी तोरी भीगी अंगिया, ओ रंग रसिया रंग रसिया.
पैसा फेंक तमाशा देख, नाचेगी पिंकी फुल डोले.
लोडशेडिंगचा वार बिन होता तरी बी गेली बिजली. गावन हाताला आलं न लसूण मी लय घाबरली. लोडशेडिंगचा वार बिन होता तरी बी गेली बिजली. गावन हाताला आलं न लसूण मी लय घाबरली. पक्याला धाडलं वाण्याकडून चुलमी पेटवली.
खेड शहरातील हनुमान मित्र मंडळातर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या चित्ररथामध्ये काल काली मातेचा देखावा साकारण्यात आला होता. संपूर्ण खेड शहरातून हा चित्ररथ फिरवण्यात आला. कालच्या या चित्ररथातील आकर्षक देखाव्याने सर्वांचंच लक्ष वेधलं. काल सोनाराळी मित्रमंडळ आणि महिला मंडळातर्फे काढण्यात आलेल्या चित्ररथ दोन हजार पंचवीस मध्ये छत्रपती संभाजी महाराज यांनी सिंहाचा फाडलेला जबडा हे दृश्य साकारण्यात आलं होतं. संपूर्ण सोनाराळी परिसरामधून हा चित्ररथ फिरवण्यात आला. यावेळी या चित्ररथासोबत डीजेच्या तालावरती ठेका धरत नागरिकांनी शिमगोत्सवाचा आनंद लुटला. तर ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव या शाळेमध्ये आज रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी विद्यार्थी, शिक्षक यांनी सहभागी होत काळकाई मातेच्या पालखीची प्रतिकृती तयार करून पालखी नाचवण्याचा कार्यक्रम देखील करण्यात आला. मुलांना सणांची ओळख व्हावी, आपले सण कशा पद्धतीने साजरे केले जातात आणि या सणांमागे असलेलं महत्त्व मुलांना कळावं म्हणून ज्ञानदीप विद्या मंदिर मधील शिक्षकांनी या रंगोत्सवाचं आयोजन केलं होतं आणि मुलांनी याचा आनंद देखील लुटला.
नमस्कार, मी आता आहे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव प्रशालेत. संपूर्ण पाचवी ते बारावी पर्यंतचे सगळे विद्यार्थी आज इथे शिमगा उत्सव साजरा करतात. इथे देवीची अशी या सर्व विद्यार्थ्यांनी बनवलेली पालखी आहे आणि आपले सण, आपले उत्सव आनंदाने साजरे झाले पाहिजेत, हे मुलांना कळले पाहिजेत, उद्याची पिढी घडली पाहिजे, हा एक हेतू ठेवून हे सगळे गुरुवर्य आज माझ्या बरोबर आहेत. आपण एखाद्या मॅडमकडे जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय सांगाल, आज सगळे रंगात रंगले दिसत आहेत, खऱ्या अर्थी तुम्ही होळी साजरी केली का, काय सांगाल मॅडम?
मॅडमनी सांगितलेलं आम्ही प्रचंड रंगात रंगलेलो आहोत आणि रंगलेलं असताना त्या बोलायच्या मनस्थितीत त्या आनंद इतका आहे की आम्हाला त्या आनंदाची मजा घेऊ दे. मी माझे दुसरे गुरुवर्य दापके सर आहेत. मुलांचा प्रचंड उत्साह आहे. दापके सर नमस्कार.
नमस्कार.
आज सगळी मुलं रंगात रंगलेली आहेत. रोज आम्हाला ती अभ्यासात रंगलेल्या दिसतात, मात्र आज ती रंगात रंगलेली आहेत.
हो हो
काय सांगाल?
त्यांनी खूपच सुरुवातीला तुम्ही म्हणालात तसं आज विदेशी संस्कृतीचं एवढं आक्रमण आपल्यावरती झालेलं आहे की आपले सण उत्सव हे नुसते इव्हेंट होऊन गेलेले आहेत. तर इव्हेंट नाही, त्यातला मधनं शास्त्र काय आहे, त्यातला मधनं विज्ञान काय आहे आणि त्याच्यातला आनंद कसा साजरा करायचा याच्यासाठी निव्वळ हे आयोजन केलेलं आहे. आणि अशी आयोजनं माझ्या तर या तुमच्या माध्यमातून तुम्ही सगळे अख्ख्या भारतभर व्हायला हवी, जेणेकरून आपली उत्सव संस्कृती सण सगळ्यांना व्यवस्थितरित्या समजवता यायला हवेत. इथे आम्ही ही काळकाई मातेची ही केलेली आहे, पालखी केलेली आहे आणि आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून तिला शरण जाऊन सगळ्यांचं चांगलं व्हावं, कल्याण व्हावं असं गाऱ्हाणं सुद्धा घातलेलं आहे. काळकाई माते की.
खऱ्या अर्थी आपण बघितलं तर शिमगा या शाळेमध्ये साजरा होतोय. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खरं तर नेहमी विद्याभ्यास इथे त्या रंगात सगळी मुलं रंगलेली असतात, पण आज रंगीबेरंगी खऱ्या अर्थी त्यांनी रंग उधळत सगळे सगळे अगदी आमचे शिपाई काका, मावशी, अगदी सगळेच मुख्याध्यापकांपर्यंत सगळे विद्यार्थी आपलं देहभान, आपलं पद विसरून या मुलांच्यात एकत्र होऊन आज इथे शिमगोत्सव साजरा करतात. मी आमच्या दीपवाहिनीतर्फे प्रशासनाच्या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि सगळ्या शिक्षकांना शुभेच्छा देतो.
तर पुढची बातमी आहे ती म्हणजे पुण्यातील हिंजवडी परिसरामध्ये एका टेम्पो ट्रॅव्हलरला भीषण आग लागल्याची घटना घडली. यामध्ये चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला. या घटनेत टेम्पो ट्रॅव्हलर पूर्णपणे जळून खाक झालाय, तर चौघांचा होरपळून मृत्यू झाला. हे चौघेही कंपनीचे कर्मचारी असल्याची माहिती समोर आली आहे. व्योमा ग्राफिक कंपनीचे एकूण बारा कर्मचारी या टेम्पो ट्रॅव्हलर्समध्ये प्रवास करत होते. यावेळी हिंजवडी फेज वन मध्ये चालकाच्या पायाखाली अचानक आग लागल्याची घटना घडली. काही वेळातच संपूर्ण टेम्पो ट्रॅव्हलरला आगीनं घेरलं. हिंजवडी फेज एक मध्ये मंगळवारी एकोणीस मार्च रोजी सकाळी व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या या बसला भीषण आग लागली. यामध्ये चार जणांचा होरपळून मृत्यू झाला, तर पाच जण जखमी झाले. तर या पाच जणांपैकी दोघेही चाळीस टक्के भाजले गेले. हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी साडेसातच्या सुमारास एच I A कार्यालयाजवळ ही आग लागल्याची घटना घडली. व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या बारा ते पंधरा कर्मचाऱ्यांची वाहतूक करणाऱ्या या टेम्पो ट्रॅव्हलर बसच्या इंजिनमध्ये बिघाड झाला आणि त्यामुळे ही भीषण आग लागल्याची घटना घडली. आग लागताच समोरच्या भागात बसलेले कर्मचारी हे वेळीच बाहेर पडू शकले, त्यांचा जीव वाचला. मात्र यापैकी चार जणांचा जीव मात्र गेला असल्यामुळे या ठिकाणी हळहळ व्यक्त करण्यात येते. या घटनेत पाच जण जखमी देखील झाले आहेत. जखमींवरती सध्या हिंजवडी येथील रुबी हॉल क्लिनिकमध्ये उपचार सुरू आहेत. गंभीर जखमींमध्ये चालकाचा देखील समावेश आहे.
तर मुंबई शहर आणि उपनगरातील कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी ग्राम बाल विकास केंद्राच्या धर्तीवरती नागरी बाल विकास केंद्र कार्यान्वित करण्यात येत आहे. तसेच सुपोषित मुंबई हे विशेष अभियान देखील राबवण्यात येत आहे. या दोन्ही उपक्रमांचा कुलाबा येथील अंगणवाडी क्रमांक एकावन्न येथे महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत शुभारंभ झालाय. यावेळी एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे, बालविकास प्रकल्प कुलाबा परिक्षेत्र अधिकारी, स्थानिक अंगणवाडी सेविका, बालक पालक, गरोदर आणि स्तनदा माता अधिकारी यावेळेस उपस्थित होते. आज रंगपंचमी निमित्त खेड शहरात ठिकठिकाणी रंगांची उधळण करत रंगोत्सव खेळला जाईल आणि त्यानंतर श्रीदेवी पाथरजाई मातेची पालखी सीमेवरती नाचवण्याचा कार्यक्रम पार पडणार आहे. त्यामुळे याचं थेट प्रक्षेपण आम्ही दीपवाहिनीच्या माध्यमातून तुम्हाला घर बसल्या दाखवणार आहोत. त्यामुळे रात्री आठ वाजल्यापासून नक्की पहा दीपवाहिनी. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा दीपवाहिनी.